हाय सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. तर बघा, सगळं मस्त असं छानपैकी वातावरण झालंय हो का. आता वाजले संध्याकाळचे 5 वाजून 56 मिनटं, म्हणजे 6 वाजलेत. तर बघा, आमची चिऊताई कसं सामान घेऊन बसली सगळं. काल पालखीत आणलेलं सामान आहे. आम्ही काल पालखीला गेलो होतो, ते सकाळीच गेली होती काल. बघा किती काय काय गोळा केलं. काय काय आणलं चिऊताई ते पालखीत ना? काय काय आणलं ग? हो का? हे मस्त मस्त अशा भिंगऱ्या आणल्या दोन. बघा, अशा गोल फिरतात. लागलं का? हो, कशी भारी फिरवते हे एक हातात. हां हां, फिरवर दोन्ही. हो, कशी फिरवते. अयो, हवा लागते का? हवा लागते का?
मम्मी, तुला हवा लागते.
हा, गरगर हवा लागते. अजून काय आणले? आता ते ठेव खाली. अजून काय आणले सांग बरं. अयो, फॅन आणलाय बघा. हो का, ह्यो पंखा. हे असा हवेत गेला की गोल फिरतो, हे का नाही चिवताई?
असं फिरतं असं.
अजून काय आणलंय? हो का, असल्या दोन गाड्या आणल्यात. हो का, कशा पण फिरतात त्या, उलट्या सुलट्या कशा पण फिरतात का नाही चिवताई? थांब, आपण त्यांना दाखवू एक फिरवून. ओ हो का, खालीच पडली. आता बघा.
मम्मी, ते पडलं खाली.
किती मस्त फिरते बघा. हा, सरक.
मम्मी, ते खाली पडलं, पडलं, पडलं.
हा, धर. अजून काय आणलं? हो काय, चिमण्या आणल्यात. वाजव बरं, वाजव बरं. सरळ धर. हा. कशी वाजवते, कशी वरती उडते. हा. अयो. अजून एक आणली बघा. आता दुसरी दाखव. दुसरी कुठे गेली का? दुसरी पोपटी कलरची एक आणली. ह्या चिवला क्लिप आणल्यात बघा मस्त अशा. क्लिपच ठेवत नाही ती, डोक्याला लावायची असतात, सारख्या उडवते. म्हणलं जाऊ दे, एक सेटच घ्यावा अख्खा. अशा मस्त अशा छानपैकी बटरफ्लायच्या क्लिप आणल्यात. तोपर्यंत तरी एक सेट कुठे टाकला काय माहीत त्यातला.
हे बघ
हा एक क्लिप
आणि माझ्या.
ती पण आहे का? हो का, ही एक आहे. अशा एका कलरच्या दोन दोन आहेत छानपैकी. ब्रासलेट एक आणले बघा, मस्त आहे. हात घाल, घाल तुझ्या हातात. हा.
हे काय बनवलंय?
बघा, आमच्या चिवताईने ब्रासलेट घातले मस्त मस्त बघा.
मम्मी, असं नाही, असं घालायचं नाही.
हा, कसं घालायचं मग? बघा कशी घालते आता. हा, घाल. अजून काय आणलं तुला दाखव ना.
हा.
अयो, हो का, बेल्ट पण आणलाय आमच्या चिवताईला मस्त छान.
मम्मी, हे बघ, खेळा चष्मा ह्याला पाहिजे आहे.
होय.
हा.
किती चष्मा आहेत?
दोन.
दोन दोन चष्मा आहेत. पिसारा आहे मोराचा, बघा किती भारी आहे का ना. त्यानंतर ही पण बघा, हो का, भिंगरी आणली. ह्याचं वरचं कुठे टाकलं काय माहिती, तोपर्यंत एका दिवसात ते गोल फिरते.
मम्मी ते काय
ह्याची लाईट लावची हो.
थांबला होता.
कशी लाईट लावायची? लागली का? अयो, उपसूनच काढलं बघा. येडी रंबा.
किती जायचं?
तो का, ही एक बाहुली आणली. शिवची मैत्रीण पण झाली ती, आणल्या आणल्या लगेच बघा.
ऐ, ऐ. इकडे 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 इकडे.
कशी खेळते बघा तिच्यासोबत.
हे बघ, पण फुल पाकुलं आहे.
तर बघा, अशी मस्त अशी छानपैकी बाहुली दिसते हो का.
हे बघा.
हे बघा, हे अजून एक आणले खेळायला, हे का नाही चिवताई? काय ग, फुगा आणलाय खेळायला मस्त मस्त.
हा.
हा, हो का, ही लाईट लागली अशी ह्याची.
हा धर, हा धर.
हा, दाखव. अजून काय आणलं तुला? विमान कुठे? तो का, ते खेळायचं विमान एक आणले मोठं.
धर. हे धर हातात.
देऊ हातात धरू. हो का, हे असं विमान एक आणले. हो का, कोंबडा आणला सकाळी, तर फोडला पण त्याला लगेच बसून त्याच्यावर. त्यानंतर हो का, हे फुगा, तो पण फोडून टाकला. तो तर घरी यायच्या आधीच फुटलाय फुगा गाडीवरच. तर बघा, असं मस्त मस्त चांगलं चांगलं सामान आणले गोळा करून तिनं. चांगलं हजार एक रुपये घालून असतात, हे का ना चिवताई?
हा.
त्यानंतर अजून तिथं बाहुल्यात वगैरे बसायला. काय काय खेळली काल अजून पालखीत तू?
घसरगुंडी आणि झोका आणि विमान.
होय.
हा.
अजून?
हा.
स्कूटीवर बसली होती का?
हा.
अजून? तसल्या उड्या, जम्पिंग जपांग मध्ये उड्या मारल्या का?
हा.
बघा, असं लय काय काय खेळली आमची चिवताई. तर बघा, चाललंय आपलं तिचं खेळणं चालूच आहे. पालखी म्हणलं की काय गेलं की त्याच्यात घेण्यासारखं असतं भरपूर. आणि बारक्या फोनला काय मागितलं की ते घ्यावंच लागतंय, नाहीतर रडत बसतात. तर कसं वाटलं आमच्या चिवताईचं खेळणं आणि सगळं सामान, सांगा आम्हाला कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि
शकते का?
ऐका आमच्या चिवताईचं, आहे का नाही? चला, बाय.
बाय. चला.